टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हॅलो.
हां सर, नमस्ते.
नमस्कार, बोला की.
तेच काल नाही का तुम्हाला सांगितलं सर, त्यामुळे.
बोला बोला, आणखी एकदा पूर्ण विषय मला सांगा पूर्ण.
हे बघा सर, माझं नाव नसीमा नवीद मोमीन आहे. मी बार्शी नाक्यावर बीडमध्ये राहते, प्रॉपर बीड.
नाव काय म्हणलं?
तर मी नसीमा नवीद मोमीन.
नसीमा का नरसीमा?
हां, नसीमा. तुम्हाला व्हॉट्सअपवर, हां, व्हॉट्सअपवर काल मी फोटो टाकले, ते मॅरेज सर्टिफिकेट, आमच्या ते सियानामा, ते माझी फोटो, माझ्या मिस्टरांचा मोबाईल नंबर काल तुमच्या व्हॉट्सअपवर टाकले होते मी रात्री.
नसीमा. नसीमा का नरसीमा?
हां, नसीमा, नसीमा.
नसीमा शेख का?
हां, नसीमा मोमीन.
बर.
नवीद मोमीन.
बोला.
तर सर, मी आमच्या लग्नाला 5-6 वर्ष झाले.
हां.
तर मी दवाखान्यात काम करत होते. माझे पहिले मिस्टर होते, त्या पहिल्या लग्नाला 13 वर्ष झाले, ते 2 मुलं आहे पहिल्या नवऱ्यापासून. तर ते पीत खात होते, तर मी त्यांना स्वतः सोडून दिले.
बर.
तर दवाखान्यात रिसेप्शनवर चिठ्ठ्या न्यायला इथं बार्शी नाक्यावरच झिया रहमान सरच्या दवाखान्यात होते.
बर.
आणि ह्या माणसाने लग्न केलं तेव्हा नाही का अगोदर नाही का रिलेशन ते बनविले त्यांनी माझ्याशी. मी आणि नंतर मग 5-6 महिने लग्न केलं. नंतर मला 1 वर्षानंतर माहीत झालं की हे लग्न झालेलं आहे माझ्या नवऱ्याचा, त्याला 2 मुली आहे, त्याची बायको इंटरकास्ट आहे, म्हणजे ते नागपूरची आहे सर ती.
बर.
तर 3 महिने लग्न झाल्यावर माझ्यासोबत राहिला तो.
बर.
आणि नंतर मला माहीत झालं तर सर घरात खूप भांडण झाले नाही का. माझं अगोदरच मी आपण सर काम करून खात होते मी दवाखान्यात नाही का, 2 लेकरं आहे म्हणून हे टेन्शन नव्हतं.
बर. बर. बर.
पण हे फुकटचं टेन्शन आलं तरी मी ॲडजस्ट करून घ्यायला तयार आहे सर. तुझी बायको आहे तुझ्या घरात आहे तिकडं, त्याच्या घरात आहे, मासूम कॉलनी मोमीनपुरामध्ये मासूम कॉलनी तिथं राहते ती त्याच्या स्वतःच्या घरात.
हां. बर. हं.
तर म्हणले, मी म्हणले ती तिथं राहू दे, मी तुझ्या घरात काही मला हे नाही पाहिजे, मी येणार नाही जाणार नाही, पण मला फक्त पत्नी म्हणून मान सन्मान दे, माझ्यापाशी पण 4-5 दिवस राहा, तिथं 4-5 दिवस राहा, नाहीतर फक्त 2-3 दिवस इथं राहा, 5-6 दिवस तिथं राहा.
बर.
सर अजून मी त्याला काय सांगू?
बर.
आणि त्याचे घरचे पण लोक येऊन माझ्या घरी मला एकटी आहे म्हणून नाही का सर त्रास दे लागले. अगोदरच मी अपंग आहे सर, मला उठता बसता येत नाही काय नाही, तरी ते सोडून द्या, अगं तू सोडून नाही दिलं, तिची बायको चालली, तू सोडून नाही दिलं तर तुला असं करीन तसं करीन. सर मी पेठ बीडमध्ये कंप्लेंट केली होती, शिंदे सराकडं माझी केस गेलती.
बर.
तर त्यांनी तहसीलमध्ये जामीन केली, त्यांच्या घरातल्या बायाचे नाव टाकले, तर त्यांनी हजर पण नाही राहिले ते पेठबीडमध्ये, जे जे बायका माझ्या घरी आलते तर सर.
हं.
तर त्यांनी तहसीलदार साहेबांनी त्यांना प्रतिबंधक केलं त्याच्या घरी जाऊ नका म्हणून.
त्यांची जामीन झाली तहसीलमधून. पुन्हा दुसऱ्या दिवशी माझा नवरा आला, माझ्या भावाचे कशाला नाव टाकले असं तसं सर, मला खूप मारलं त्यांनी. तर मी पुन्हा कंप्लेंट करायला गेलते, तर लगेच ते शिंदे सरांनी आत्तापर्यंत ॲक्शन नाही घेतलं. सर म्हणले जाऊ दे, नाही तर नाही घेतलं, नवऱ्याने मारलं नाही का, मी अशी समजून घेतली सर, नवऱ्याने मारलं जाऊ द्या काय नाही होत असं म्हणून माझी नाही का समजूत घातली. तर पुन्हा मी महिला मंडळमध्ये तक्रार केली.
हां.
तिथं मी 3 तारखेला गेले. काल माझी 28ची पण तारीख होती. तो त्याचे घरचे लोकांचे, त्यांच्या बायाचे जितके जितके मला घरी येऊन टॉर्चर करायला लागले होते त्यांचे नाव टाकले, तरी त्यांनी 1 तारखेला सुद्धा हजर नाही राहिले.
हां.
हजर नाही राहिले. तर सर ते मॅडम म्हणले ते हजर नाही राहायला लागले काय नाही, तुम्ही असं करा लेटर घ्या आणि पेठ बीडमध्ये ते गुन्हा दाखल करा त्यांच्यावर.
हां.
तर मग नाही का सर, मला मला असं वाटतं नाही का माझी पण परिस्थिती इतकी नाही, मी कोर्टात जाऊ, वकिलाला पैसे देऊ, माझी खूप परिस्थिती बेकार आहे.
हं.
तर नाही का असं असं तुमच्यानी काय होत असलं नाही का, मग फक्त माझ्यापाशी 2-4 दिवस राहावं आणि तिथं राहावं सर, मला इतकंच पाहिजे, दुसरं मला काय नाही पाहिजे. त्याची बायको मला काही पण म्हणते सर, माझ्या नवऱ्याने तुला यूजसाठी ठेवलेलं असं तसं, तू का तिची बायको आहे का?
हं.
त्याचे घरचे पण लोक असं म्हणायला लागले, मला काही पण घाण घाण म्हणायला लागले सर.
हं. हं.
नाही का, मी ते आपले सुनील देशमुख सर आहेत त्यांना मी माझी पूर्ण सांगितलं हे, तर त्या सरांनी ते SP madam आहे त्यांना फोनवर पण बोलले, तर त्यांनी खूप कडक बोलले त्या सरांनी, सुनील सरांनी. तर त्यांनी कट केला फोन. PI सायला फोन लावलं होतं तर त्या सरांनी कट केलं, माझ्यासमोर फोन कट केला.
हां.
तर सर माझी कुठंच हे मदत होईना. आणि इथं काय पोलीसवाले पण कंप्लेंट केली पण त्यांना घरच्याला बोलवत नाही काय नाही, नाही का, असं पैसे घेऊन असे गप्प बसतात नाही का, हो आलतात ते, असं आलतात तसं आलतात नाही का, काय पण कारणे सांगतात सर मला.
हां. हं. हं, हं.
तर मला इतकी मदत करा सर प्लीज, कारण माझं इथं कुणी नाही आणि हे आहे तर माझे आई वडील भाऊ कुणी हे नाही का, मी त्यांना विचारून पण.
तुमचं पहिलं लग्न आहे का दुसरं लग्न आहे?
हे दुसरं लग्न आहे सर माझं.
तुमचं पण दुसरं लग्न, तुमच्या मिस्टरचं पण दुसरं लग्न, बरोबर?
हां हो सर.
तुमच्या माहिती असल्या म्हणजे माहिती झाल्यावरच झालं का माहिती व्हायच्या अगोदरच लग्न झालं तुमचं?
मला माहिती तिची बायको मुलं आहे होण्याच्या अगोदर लग्न झालं होतं सर, नंतर मला लग्न झालं ना.
नाही नाही, मला तुमचं अगोदर झालं का ते पहिलं त्यांच्यासोबत?
हां. नाही नाही, तिचं पहिलं झालेलं आहे.
त्याचं तुमच्या अगोदर त्यांचं झालं होतं.
तर हां, तो माणूस पण हां
म्हणजे तुम्हाला हॅलो, मला काय सांगायचं ताई तुम्हाला, मला काय बोलायचं तुम्हाला की तुम्हाला त्यांचं लग्न झालेलं पहिलं अगोदर माहीत होतं का?
बोल, हां बोला ना सर. हां हां. नव्हतं ना सर, नाहीतर मी लग्न कशाला केलं असतं सर.
नव्हतं का?
हां
बर.
मग तुम्ही माहिती काढायचं ना, तुमचं अगोदरचं लग्न कशामुळे मोडलं तुमचं?
सर ते माझा नवरा पीत खात होता नाही का, मी स्वतः सोडलं, खूप त्रास देतो.
बरं. मग आता जे मुलं आहे ते, आता जे मुलं आहे ते समोरचं तर पहिल्या नवऱ्याचं, दुसऱ्या नवऱ्याचं आहे?
हा, पहिले नवऱ्याचेच आहे सर.
किती मुलं आहेत ते?
ते 2 मुलं आहे सर.
दोन मुलं आहेत का?
हो.
पहिल्याचे दोन. आता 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 ह्या ह्या नवऱ्याचे मुलं आहेत का तुम्हाला?
नाही नाही सर, माझं ऑपरेशन झालेलं आहे, ते पण माहीत होतं त्याला.
नाही. बरं बरं ताई, आता मला एक सांगा, माझं विचारण्याचं काम आहे ते माझं, तुम्ही जर तुम्ही मदत मागताय मला, तुम्ही पूर्ण गोष्टी विचारूनच समोरच्या विचारायला लागेल ताई.
नाही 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 सर, सर तुम्ही विचारू शकता.
आता मला तुम्हाला मदत काय पाहिजे ते आता जे दुसऱ्या नवऱ्याचं नाव काय?
नवीद आहे, नवीद.
नवीद शेख का?
हां हां, नवीद मोमीन.
मोमित का नवीद?
नवीद मोमीन आहे सर, नवीद मोमीन.
अच्छा, मोहित शेख का?
नवीद मोमीन, त्याचं पण सरनेम मोमीनच आहे.
अच्छा, तुमचं सरनेम?
माझं वडिलाकडलं शेख आहे, हितालं मोमीन झालं आता.
आता तुम्हाला काय नावाने ओळखतो तो?
मला नसीमा मोमीन.
नसीबा, नसीमा
मोमीन, हां मोमीन.
मोमीन का?
मोमीनच सरनेम. हां.
मोमीन. अच्छा, ओके. मग आता तुमच्याकडून जाऊन किती वर्ष झालं त्यांना?
हो. हे दुसऱ्या नवऱ्याला तसं तो सर जाऊन दूर नाही राहत, असं नाही का एक तास एक पाहुण्यासारखं एक तास बसतो, येऊन जातो, मी राहणार नाही असं तसं.
हां.
त्याचे घरचे पण लोक त्रास द्यायला लागले, सोडून दे सोडून दे. मला हे टेन्शन आहे सर.
बरं ठीक आहे. मी काय म्हणतोय ताई तुम्हाला, आता जे तुम्ही त्यांच्यासोबत लग्न केलं, किती वर्ष राहिलो जो सोबत?
हां बोला. 5 वर्ष झाले सर.
काय म्हणते का?
5 वर्ष झाले, 5 वर्ष.
5 वर्ष झाले का?
हो सर.
बर, 5 वर्ष झाले तुम्ही एक सोबत राहत होतो का?
हो सर.
आणि 5 वर्षानंतर निघून गेले त्यांनी?
नाही नाही, निघून नाही गेला तो. आता पण नाही का येतो, पण असं अर्धा एक तास बसतो. तर मी म्हणले तुझे घरचे लोक मला इतकं त्रास द्यायला लागले सोडून. हे मोमीनपुऱ्यातले जितके मौलाना ते लोक असतात का सर, समधे लोकाला मधी टाकलं त्यांनी हे 5-6 महिने अगोदर.
हं, हं,
मी जाकीर सर आहे, ते आमच्या अपंग जनता दलचे आहे, त्या संभाजीनगरचेच आहे.
हं,
त्यांच्या कानी ही गोष्ट सांगितली. मला म्हणतात की आम्ही ह्याला सांगितलं त्याला सांगितलं, हे पुढारी आहे ते पुढारी आहे, तुझं काय होईल सोडलं नाही तर असं तसं नाही का सर.
हं, हं,
तो फक्त पाहुण्यासारखं येऊन बसतो, अर्धा 2 तास बसतो, निघून जातो सर. खर्चाला तर काही देत नाही, असलं तर देतो, नसलं तर काही देत नाही. आपल्याला ते खर्चाची पण अपेक्षा नाही.
हं.
फक्त त्याचे घरचे लोक मला त्रास द्यायला लागले सोडून दी. आणि माझा नवरा माझ्यापाशी राहत नाही, नाही का. माझं इतकंच म्हणणं आहे की माझ्यापाशी पण 2-4 दिवस राहा, तिथं पण 2-4 दिवस राहा. मी नाही म्हणायला लागले सर, त्याची बायको त्याचे लोक लेकरं माझ्यासाठी त्यांनी सोडून द्यावा, ही पण माझी अपेक्षा नाही. फक्त मला ह्यांनी सुखवून.
मग आता तुम्हाला माझ्याकडून काय मदत पाहिजे ताई, तेवढं मला सांगा.
मला इतकीच मदत करा सर की माझ्यापाशी पण 2-4 दिवस राहावा, तिथं पण 2-4 दिवस राहावा आणि त्याच्या घरच्यांनी मला टॉर्चर नाही करावा, इतकी मदत करा सर.
अच्छा, त्याच्या घरचे लोक काय म्हणून टॉर्चर करायले तर?
ते सोडून द्या, तिची बायको तिचे लेकरं घेऊन चालली, तिला सोडून द्या तुझी बायको.
आता तुम्ही लिगली लग्न कसं केलं तुम्ही सांगा मला.
मग आमच्या घरात केलं सर.
घरात तर तिथे काय प्रूफ तुमचं घरात कसं लग्न केलं तुम्ही? तुमच्या जे तुमच्या मोमिडनमध्ये असं तसं लग्न केलं का?
ते हां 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 सर, तुम्हाला टाकलं ना मी व्हॉट्सअपला.
त्यावेळेस कोण होतं का तुमच्या साक्षीला? तो काय म्हणतात ते?
हो, ते गवाधार, गवाधार म्हणतात.
हां, त्याला आमच्यामध्ये काय पाहिजे पुजारी म्हणतात, नंतर ब्राह्मण म्हणतात.
हो, होतात ना सर त्यांनी. हां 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 राईट राईट.
हां, तुमच्यामध्ये त्याला काय म्हणतात?
तर ते काझी पण होता सर. हां, काझी म्हणतात, काझी.
काझी, काझी, राईट. हां, काझी होतं का त्यावेळेस साक्षीला तुमच्या तिथे?
हां, काझी होतं ते सियानामा आहे माझ्यापाशी, काझी होतं, त्यांनी त्याचा एक मित्र.
पूर्ण आहे का तुमच्याकडे सगळे पूर्ण सर्टिफिकेट आहे का?
हो, तुमच्या व्हॉट्सअपला टाकले ना सर, कालच टाकले मी, बघा ना.
टाकलंय का? बरं, ठीक आहे.
हो.
आता मला सांगा, तुमच्यापाशी 1-2 दिवस राहावं, तिकडं पण राहावं असं म्हणणं आहे का तुमचं?
हां हां सर, हां सर, जितकं जितकं करून द्या.
तुम्ही हँडिकॅप आहेत का?
हां हां सर.
हँडिकॅप आहेत का तुम्ही?
हो सर, मी हिंदी कॅब आहे, UDID card पण टाकलं तुम्हाला.
बरं, ठीक. कशाने हँडिकॅप आहे तुम्ही?
सर मी पायाने आहे, डाव्या पायाने चालता येतो मला, काम पण करता येतो, पण डाव्या पायाने.
ठीक आहे, चालेल. ठीक आहे, चालते. मला सांगा तुमच्या आता नवऱ्याचा नंबर सांगा मला.
ते नवऱ्याचा नंबर पण तुमच्या व्हॉट्सअपवर सांगितलं सर.
सांगा ना नंबर मला आता.
8421
84 21
78
78
81
81
00.
00. काय यांचं नाव?
हो. नवीद आहे, नवीद.
नवीद मोबिन.
हां हां, नवीद मोमीन.
नवीद मोबिन का?
हां, मोमीन, मोमीन.
अच्छा, तुमच्या नवीद.
हां, नवीद, नवीद पण म्हणलं तर चालेल सर.
हो, तेच ना, नवीद मोबिन.
सर हां, मोबिन नाही, मोमीन.
तेच हो, नवीद मोबिन.
हां हां, राईट राईट.
तुमचं काय नाव ओळखतो तो?
मला नसरीन म्हणतो ना तो.
चालेल, बघतो, थांबा.
हां.
हॅलो,
हॅलो.
नवीद मोमीन बोलते का?
हो.
सचिन भैया पवार बोलतोय, टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्य.
कोण बोले?
Sachin Bhaiya Pawar बोलतोय, टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्य.
अच्छा अच्छा, बोलो ना.
हम्म. टायगर ग्रुप माहिती आहे तुम्हाला?
नहीं ना सर.
अच्छा, टायगर ग्रुप एक सामाजिक संघटना आहे आणि पोलीस डिपार्टमेंटचं पण काम करतोय मी.
अच्छा.
माझ्याकडे तुमच्या बायकोच केस आलंय माझ्याकडे कंप्लेंट.
हाँ.
नसीरा.
ना
हां, काय त्यांचा विषय? त्यांच्यासोबत लग्न केलंय म्हणतात तुम्ही, पहिले अगोदर लग्न होऊन सुद्धा लग्न केले म्हणतात तुम्ही त्यांच्यासोबत. त्यांना तुम्ही नांदवत नाही म्हणे, जाता म्हणे एखादा तास थांबताय म्हणे, निघून जाताय म्हणे, असं त्यांचं म्हणणं आहे त्यांचं.
हिंदी में बोलूँ सर आपको?
हा, मराठीत नाही तुम्हाला का?
नहीं, हिंदी नहीं मला सर.
का बरं, कुठं राहता तुम्ही?
बीड, बीड जिला.
आता बीडमध्ये तुम्हाला मराठी येत नाही?
ये बरोबर नहीं आती नहीं कि जितने आने की.
असं का होतं दादा?
<laughs>
महाराष्ट्रामध्ये राहून तुम्हाला काय?
चुकीची गोष्ट आहे बघा दादा हे.
तुम
मराठी तुम्हाला येत नाही मला स्पष्ट येत नाही तुम्हाला मराठी का?
हाँ, मला का है ये बरोबर नहीं आती बोले तो नहीं क्या प्योर नहीं आती थी.
ओके, ठीक है, चलो बोलिए, कोई बात नहीं, बोलिए.
हाँ चल, अब उसमें कैसा है देखो, पहली बीबी जो है वो मानने को राजी नहीं है. अब उसको मालूम पड़ पता चल गया उसको, नहीं अभी तक पता नहीं था, यहाँ पता चल गया तो पहले वाली बीबी का बोलना है ठीक है मैं चले जाती, मैं मेरा पसार लेके मेरे घर माँ के वहाँ, नहीं क्या तुम उसके संगत रहो.
बर.
अब वो बीच में बहुत झगड़े पंचायत हो गए, नहीं जम रहा, नहीं कि नहीं मान रही, नहीं पहली वाली मानने को राजी नहीं है.
हम्म.
अब वो है तो समझो उसके पास जाता मैं ऐसा, ठीक है रात में नहीं जाता खाली, नहीं क्या बाकी ऐसा दिन में जाता, चक्कर मारता, रात में समझो 2-5 घंटे बैठता, 2-3 घंटे बैठ के आ जाता नहीं.
हम्म. हम्म.
और दिन में जब भी छुट्टी मार दिन में जाते रहता हमेशा.
बर.
तो काम पे नहीं गया तो वही जाता उसके पास दिन भर, नहीं गया.
हम्म.
वो जरा पहले वाली क्या लगता है मैं नहीं मान रही तो उसको कर नहीं सकते ना, अब क्या करूँ उसको, तुम बोलो सर. अभी मैं दोनों तरफ से भी एकदम ये हो गया है.
सही बात है तुम जो बोल रहे सो, लेकिन तुम जो बात कर रहे ना ये तुम्हारा सही बात नहीं है, तुम्हारे को सही लग रहा है, ठीक है.
हम्म, हम्म,
और दूसरी एक बात तुम्हारे को पहले शादीशुदा रह को तुम दूसरे के साथ शादी करते हुए गलत बात है ना.
हम्म, हाँ.
हम्म. तो तुम्हारे पर कंप्लेंट भी हो सकती है ऐसा.
नहीं हाँ, ऐसा नहीं झूठ, मैंने उसको बताया था ना पहले वाली को.
वो वो मेरे को नहीं बताया बोल रहे उन्हें.
नहीं सुनो सुनो, दूसरे दूसरे वाली को बताया था मैं.
नहीं बताया बोल रहे उन्हें.
मैं वो झूठ बोल रही हूँ.
ऐसा ऐसा है क्या?
हाँ हाँ, बताया था मैंने.
ठीक है, कोई बात नहीं, मैं क्या बोल रहा हूँ, जैसा ये तुम्हारी ये बीबी को तुम संभाल रहे हो वैसा उनको भी संभालो, वैसा उनका बोलना है.
हम्म। नहीं सर, मैं ऐसा कुछ उसको तकलीफ नहीं देता, मैं खाली मसला है रात में का रहने को बोलते इसको छुपके से जो भी उसका बोलना है क्या, एक मिनट हाँ सर. अब उसका बोलना कैसा है दूसरे वाली का, नसरीन का, तुम उसको बोल के जाओ, उसको उसके सामने फोन उठाओ मेरा, उससे बात करो. अब वो मानने को राजी नहीं तो उसके सामने मैं कैसा फोन उठाऊँ उसका, उसको बोल के आओ, उसके चोरी से मत आओ. नहीं नसरीन का ये बोलना उसको बोल के आओ तुम उसको, उसके चोरी से ना कहो. अब वो मानने को राजी नहीं तो मैं क्या कर सकता सर, उसको बोल के आऊँ मैं उसके पास जा रहा है.
तुम जो बोल रहे हो सही बात है, लेकिन मैं क्या बोल रहा हूँ तुम्हारे को समझ पा रहा है क्या?
हम्म, हाँ.
तुम जो अभी तुम्हारी पहली बीबी को तुम सम्मान दे रहे हैं, वैसा उनको सम्मान दो.
हाँ, सम्मान दे रहा ना सर, कैसे नहीं दे रहा है उसका नसरीन का बोलना है कि तुम उसको बोल के दो.
नहीं, उनका बोलना
भाई सुनो ना सर.
उनका बोलना ऐसा है कि साले मेरे पास आते हैं निकल हो जाते हैं.
हम्म, हाँ.
हम्म. मेरे पास भी रुकना, मेरा भी पूरा देखना हालात ऐसा है क्या नहीं,
हाँ तो देखते ना, क्यों नहीं देखते.
ऐसा उनका बोलना है. तो तुम्हारे को
देखते हैं ना सर, बरो देखते हैं, खाली इतना मसला है, नसरीन का बोलना है तुम उसके चोरी से मत आओ मेरे पास, उसको बोल के आओ.
मतलब ओके.
अब वो उसको बोल, उन्हें तहलका मचाया एकदम, नहीं क्या?
हम्म.
उसको बोल के मैं कैसा आ सकता, तुम बोलो? उसके सामने उसका फोन उठाऊंगा, उन्हें इन्हें फोन कर रही मेरे को, दिन में कभी कोई फोन करती नसरीन समझो, उसके सामने मैं कैसा फोन उठाऊँ पहले वाले के सामने, जब वो मानने भी राजी नहीं है तो.
मानने को राजी नहीं तो फिर शादी नहीं करने का ना पहले.
नहीं क्या, वो हो गई गलती, नहीं होना था ऐसा नहीं कि मैंने नसरीन को बताया था, नसरीन सब बताया था मैंने, शादी वाली मेरी मैं फोर्स करी थी नहीं करो, मेरे को कोई इशू हुआ नहीं, सब बताया था मैं.
हम्म. देखो, पहले पहले बात हो जाती है पहले एक मोमेंट पर, फिर बाद में ऐसा मोमेंट आता है.
हम्म, हाँ ना.
तो आप समझ कर थोड़ा ये इस हालात को तुम निकालो पूरा, उनको भी तुम्हारी जरूरत है.
हाँ सही है.
हम्म. उनको भी तुम्हारी जरूरत है, क्या है सो सॉर्ट आउट कर दो तुम. जैसा तुम्हारे घर में तुम उनको सम्मान देते, जैसा उनको भी सम्मान दो.
सर देता मैं सम्मान, खाली नसरीन सुनो ना सर.
ठीक है, दो. और उनके उनका बोलना है कि तुम 2-3 दिन हमारे मेरे पास भी रहना, 2 दिन 2 दिन 2 दिन 2 दिन पूर्ण रहे, आते खाली एक घंटा बैठते निकल जाते. उनका खाली ऐसा उनकी हालात है, उनका जो मन मन की बात है तुम्हारे को सुनो जरा.
हाँ हाँ ना.
उनका मन की बात ऐसी है कि उनके साथ भी तुम घर में रहना, एक दिन रहना, घर की भी बात भी देखना, रहने का तो क्या करने क्या.
हाँ ना.
ये अब तुम जो गलती हो गई, अब उसको आप गलती से सुधार सकते क्या?
हम्म, नहीं
आप पीछे जा सकते क्या? आप नहीं, आप आगे जा सकते हैं.
नहीं.
तो उसके वास्ते क्या करने का, इनको भी देने का टाइम, एक दिन देने का, अब हो गई गलती बोलने का.
अरे सर बहुत झगड़ा चला अभी से साल भर झगड़ा चला सर, वो नहीं क्या, सुनो ना.
वो झगड़ा झगड़ा चलता है ये पूरा मैं समझ पा रहा हूँ. मैं तुम्हारे को मैं क्या बात कर रहा हूँ, ये तुम जैसा तुम्हारे पहले बीवी को सम्मान दे रहे हैं, जैसा उनको साथ टाइम बिताते हो, जैसा इनके साथ भी टाइम बिताओ.
हाँ
इनका ऐसा बोलना है कि पूरी पूरी 8 दिन में पूरे पूरी दिन इनकी तरह इनके पास नहीं रहने का. एक दिन 8 दिन में एक दिन भी निकालने का ना.
हाँ सही है.
ठीक है, निकालो, मैं उनके साथ बात करता हूँ, ठीक है.
हाँ. अब उनका बोलना कैसा सर, सुनो ना.
नहीं नहीं, मैं जो बात कर रहा हूँ यही बात उसको.
सुनो, नहीं नहीं, ये बात सुनो ना सर, मैं क्या बोल, उसका बोलना ऐसा है, ठीक है मैं काटूंगा टाइम में नहीं क्या, मैं मेरे हिसाब से कैसा भी काटूंगा.
हाँ. हम्म.
उसका बोलना है कि तुम उसको बोल के आओ, उसके चुपके से मत आओ, उसके सामने मेरे फोन उठाओ, उसके सामने मेरे को बात करो.
नहीं नहीं नहीं, ये कैसा हालात कैसा तुम आगे तुम्हारे सुधर जाएगी हालात, आहिस्ता आहिस्ता पूरा सुधर जाएगी.
हाँ ना.
बोलने का तुम्हारे अब जो वो इनको जो नसीर है ना, उनको भी बोलने का आहिस्ता आहिस्ता सुधर जाएगी. जरा सही से बोलो, धीरे से लेना बोलना, मैं बोलता हूँ उनको, ठीक है.
अभी कैसा वो झगड़े पंचायत चालू है
नहीं नहीं, बोलता हूँ उनको मैं, थोड़ा धीरे से लेके पूरा ये हालात सुलझा जाओ, ठीक है.
ठीक है सर.
हो.
सर.
हॅलो.
हां, बोला ना सर.
हा, बोलणं झालं तुमच्या मिस्टर सोबत माझं.
हां, काय म्हणणं?
तिने आठवड्यामध्ये एखादा दिवस तुमच्याकडे थांबायला तयार आहे.
हां.
हा, बोललोय मी. तुम्ही पण त्यांना समजून घेत जावा. आता तुमची चुकी झाली, बरोबर?
हां.
चुकी झाली म्हणलं आता मार्ग कसं तर कसं काढावं लागेल, बरोबर? तर माझ्या बोलण्याने त्याने ऐकलेत, आता ऐकली ती आठवड्यामध्ये एखादा दिवस तुमच्याकडे काढेल त्याने.
हो सर. हां.
पण थोडं तुमचं मॅटर मिटेपर्यंत सावकाश सावकाश तुम्ही सांगताय म्हणे की त्यांना तुमच्या बायकोला सांगून या. आता असं कुठे होतंय का? नाही होणार ना, बरोबर?
सर, आता त्याच्या बायकोला माहीत नाही का लग्न झालेलं आहे मग सर?
आता लग्न झालेलं तुमच्या मनामध्ये घ्या, लग्न झालेलं माहीत आहे ना तुम्हाला, माहित आहे त्यांना, माहित आहे त्याच्या बायकोला माहित आहे, बरोबर?
तसंच हां. हां. हां, हो.
तुम्ही सांगायची काय गरज आहे? त्यांना माहिती आहे त्यांना कुठे गेले मला, त्यांना ऑटोमॅटिक समजून घेईल त्याच्या मनाला तुमच्याकडेच गेले म्हणून. संपला विषय, त्याला सांगायची काय गरज आहे? सावकाश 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 अशा विषयामध्ये ना ऑटोमॅटिक पुढे चालून ना विषय पूर्ण समजून जातो विषय.
सर सर एक मिनटं थांबा ना. असं पण येतो ना, असं 2-3 तास बसतो ना, बायकोला म्हणतो बाहेर बसलो असं सांगून येतो कधीच तो.
अहो, बाहेर बसले ऐकून घ्या, मी काय म्हणतोय ताई तुम्हाला थोडक्यात, त्यांना माहीत असते तुमच्याकडे येऊन बसलेला, पण त्यांच्या लोकांमध्ये काय ते त्यांच्या घरात सांगत असेल असं कुठे गेलं एकदम.
आणि माझा हां.
आता सावकाश सावकाश तुम्ही जे माझं बोल तुम्हाला कळतंय ना, सावकाश सावकाश ऑटोमॅटिक समजून जाईल, लक्षात ठेवा.
हो
सावकाश सावकाश हे विषय नंतर ना ऑटोमॅटिक.
सर, आठवड्यात त्याला म्हणा, तुम्ही म्हणायला पाहिजे त्या त्या घरी कशी तू 4-5 दिवस राहतो, इथं तुला 2-3 दिवस राहावं लागेल सर.
हो, बोललोय त्यांना मी, आठवड्यामध्ये 1-2 दिवस तुमच्याकडे राहील त्यांनी आता. ठीक आहे.
2 दिवस. हो हो, 2-3.
हो, बोललोय त्यांना, काय ते विषय मिटून घ्या, ठीक आहे.
हां.
हो, बोललोय त्यांना मी.
हो सर, तेच. हां.